तर नितेश राणे यांनी राज ठाकरे यांच्यावरही टीका केलेली आहे राज ठाकरेंना संध्याकाळी सात नंतरचं सा पाणी चालतं असं नितेश राणे यांनी म्हटलंय आमच्या गंगा जलावरच प्रॉब्लेम का असा सवाल नितेश राणे यांनी थेट राज ठाकरे यांना विचारलंय राज ठाकरेंच्या विधानावरती नितेश राणे यांनी टीका केलेली आहे संध्याकाळचं पाणी घेतल्यावर खास सुटत नाही का असा सवाल नितेश राणे यांनी विचारला आमच्या बाळा नांद का इथे त्या ह्याच्यातनं घेऊन आले काय ते छोट्याशा कमंडलू मधनं पाणी घेऊन आले म्हटलं हा म्हटलं मी नाही पिणार <laughs> अहो मला सांगा आता तो सोशल मीडिया आल्यापूर्वीच्या काळात ठीक होत मी त्या सोशल मीडियावरती बघतोय माणसं तिथे आलेल्या बाया बिया घासतायत ह आणि साहेब गंगीच पाणी कोण पिल ते पाणी गेलाय कोणाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही दोन वर्ष झाले तोंटाला फडकी बांधून फिरले आणि तिकडे जाऊन जाऊन आंघोळ करतात आपल्या हिंदू धर्माला वाकड्या नजरेने पाळणार कोणत्या महाकुंभ वर काहीतरी टीका टिप्पणी करणार कोणाला तिथून अचानक खा घ्यायला लागणार बाकीचं पाणी घेताना खा घेत नाही लागणार ते साडेसात नंतरच पाणी चालत फक्त आमच्या गंगा प्रॉब्लेम मी जाऊन आलेलो माझ्या आई बरोबर त्या दिवसापासून ते आत्तावर येईल मला काही त्रास झाला